नमस्कार. तर हा नराधम काय कमेंट्स केलं आहे बघा. मी एवढा म्हणजे त्या दिवशी आता एवढा मालेगाव तालुक्यामधील व- एवढी वाईट प्रकरण, एवढी वाईट घटना झाली आहे त्या आज तीन वर्षाच्या लेकराबरोबर. त्या नराधमाने स्व त्या लेकराला, तीन वर्षाच्या लेकराला अत्याचार करून त्या लेकराचं डोकं दगडाने ठेचलं. त्याच्या आईवडिलांनी पण असा विचार केला नसेल. हां, त्यासाठी मी सगळ्यांना मी सांगते की सगळ्यांनी हात जोडून विनंती करा की त्या नराधमाला लवकरात लवकर शिक्षा मिळाली पाहिजे, त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. कारण की आज माझीही मुलगी आहे बरं का. प्रत्येक आईचं वडिलांचं काळीज काय होतं आहे, काय होत असेल त्यांच्या. तर मी आज तीन दिवस रडते आणि मी खूप तीन दिवसमध्ये डिप्रेशन आहे त्या मुलीसाठी. ती त्यांचीच नाही तर आज आपली सगळ्यांची मुलगी आहे ती. आणि आता हा नराधम, एक नराधम आला आहे आणि तो नराधम काय म्हणतोय, त्या मुलाचं तू तोंडात घे, असं त्या नराधमाची कमेंट्स आहे बरं का. तर माझं एकच जनतेला विनंती आहे, हा व्हिडिओ सगळ्यांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. ह्या नरा ह्या नालायक आणि ह्या नराधमांमुळं आपली लेकरं बाळं, आपल्या मुली, आपल्या बायका, आपल्या बहिणी सुरक्षित नाही आहेत. तर त्या नराधमांना जनतेच्या हवाले करून आणि जनतेने पण त्या नराधमाचं प्रायव्हेट पार्ट कापून त्याला कुठल्याच धर्मामध्ये मोजल्या जाणार नाही अशी त्याची अवस्था करून ठेवा प्लीज. कारण की प्रत्येकाच्या घरी लेकरं बाळं आहेत, प्रत्येकाच्या घरी मुली वगैरे आहेत, प्रत्येकाच्या घरी बहिणी आहेत, तरी पण नालायक नराधम अशा कमेंट्स करतायत आणि असे कृत्य करतायत, हां, असे अत्याचार चालू आहेत. तर प्लीज माझी विनंती आहे, कसला कायदा कानून, हां, कसला कायदा कानून? ज्या वेळेस आम्ही जन्माला मुलांना घालतो, लहानाचं मोठं करतो, त्यावेळेस आमचं आमच्या मनाचा कोणी विचार करत नाही का तुम्ही लोकं? हां, आणि त्या माणसाला फाशी देताना किंवा काय करताना तुम्ही विचार करता? माझं मी एक मुलीची आई आहे, त्यामुळं मला माझं काळीज असं हे होतं आहे काय बोलावं आणि काय नाही. आणि मी भावनेच्या भरात काही बोलत असेल तर मला माफ करा, कारण की मी पण आई आहे. आणि कुण कोण कुठलेही लेडीज किंवा कुठल्याही मुलीवरती, कुठल्याही कुणाच्याही बहिणीवरती अत्याचार होत असेल ते थांबवा पहिले. कुठल्या न एका तरी नराधमाला अशी शिक्षा द्या प्लीज, की त्याने परत असले घाणेरडे कृत्य केले नाही पाहिजे. त्याचं प्रायव्हेट पार्ट कापा. प्रत्येक मुलीची, प्रत्येक बाईची, प्रत्येक लेडीची हीच ही आहे मागणी आहे की त्या माणसाचे, त्या नालायक नालायकाचं, त्या नराधमाचे प्रायव्हेट पार्ट कापून त्याला कोणत्याही जातीत मोजल्या जाणार, कोणत्याही धर्मात मोजल्या जाणार नाही असं त्याला करून टाका, त्याला सोडून द्या त्याचं प्रायव्हेट पार्ट कापून. बघा फक्त दुसरा कोण करतो का तसं. आणि ह्या नराधमाने ती मी तो ती गोष्ट म्हणजे ते सांगत असताना, त्या लेकराबद्दल बोलत असताना त्याच्यासाठी प्रार्थना करा त्या लेकरासाठी की लवकरात लवकर तिला न्याय मिळू दे. त्याच्यावरती बोलत असताना हा एक नराधम आला आहे बघा, आणि त्यांनी काय कमेंट्स केले बघा. त्यांनी काय कमेंट्स केले, त्या पो मुलाचं लवडा तू तोंडात घे, अशा ह्या नराधमाची कमेंट्स आहे. तर अशांचं काय केलं पाहिजे तुम्हीच बघा. अशा लोकांमुळं आपली आपली मुलं बाळं सुरक्षित आहेत का? आपण किती दिवस आपल्या लेकरांकडे लक्ष देणार आहे सांगा फक्त. हां, काय त्या आईवडिलांचं मन म्हणत असेल? प्रत्येक आई वडील आपल्या मुलांना जन्म देताना ते विचार करतात का? हां, त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचार असतो की आपल्या मुलांना मोठ्या लवकरात लवकर मोठं होऊन त्यांना भरपूर शिकवावं, त्यांना खूप मोठं करावं. ही प्रत्येक आईवडिलांची दृष्टी ही असते. हां, आणि हे नराधम सुधरत नाही. त्यांना माहिती आहे की बाबा त्यांनी असं कृत्य केलं, त्याला शिक्षा अजूनपर्यंत काहीच दिली नाही, आपण गेलं तर आपल्याला काय मिळणार आहे? अरे करा की एकाला तरी शिक्षा द्या, एखादा तरी प्रायव्हेट पार्ट कापून हे करा, बघा तो नराधम परत दुसरे कोण करेल का म्हणून तो स्वतः विचार करेल दुस विचार दुसरे कृत्य, घाण कृत्य करताना, घाण अत्याचार करताना, वाईट कमेंट्स हे करताना. हां, तर धन्यवाद. माझी हीच विनंती आणि माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मला माफ करा, कारण की मी पण एक आई आहे, त्यामुळे भावनेच्या भरात मी बोलून गेली आहे. आणि त्या नालायकाचे कमेंट्स पण बघू शकता तुम्ही सगळ्यांनी.